नाशिकमध्ये गुन्हे शाखेची मोठी कारवाई, चार बांगलादेशी महिला व बनावट ओळखपत्र बनवणारा एजंट अटकेत. नाशिक शहरात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी महिलांना अटक करण्यात आली असून त्यांना बनावट ओळखपत्र पुरवणाऱ्या एजंटलाही गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने बेड्या ठोकल्या आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार करण्यात आली. अंबड पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक प्रताप गिरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून खैरेमळा लक्ष्मीनगर परिसरात छापा टाकण्यात आला. या कारवाईत कोणतीही वैध कागदपत्र नसलेल्या चार बांगलादेशी महिला सापडल्या. त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्वाची बनावट आधार कार्ड देखील सापडले. चौकशीत त्यांनी सांगितलं की ही कागदपत्र नवजीत भवन दास या एजंटने बनवून दिली होती. त्यालाही अटक करण्यात आली आहे. ताब्यात घेतलेल्या महिला पुढीलप्रमाणे: माईशा शेख, निशान शेख, झुमूर शेख आणि रिहाना गाझी या सर्व महिला बांगलादेशातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आल्या आहेत. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून विविध कलमान्वये पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपआयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सह आयुक्त संदीप मिटके आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नाशिक पोलिसांची ही तडाखेबंद कारवाई शहरात बेकायदेशीर घुसखोरीवर रोख बसवणारी ठरली आहे.
नाशिक आयुक्तालयातील क्राईम ब्रँच युनिट 1च्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला ज्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत. या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या व एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
महिला
सुरत येथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे. त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही नुकत्याच आल्याचं सांगत आहेत, परंतु नेमक्या त्या कधी आल्या, कुठल्या मार्गाने आल्या, त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का, याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल.
का गुन्हे
सर, ते नेमकं इथं
अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे. सध्या तरी परदेशी आहेत, बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे. नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता, पर्पज काय होता, हे तपासामध्ये स्पष्ट होईल.
सर, हे ज्या
यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता. अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचा स्पष्ट होत नाही, परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा आणि यांचा काही संबंध आहे का.
आपण काय कारवाई करताय?
आता याच्यानंतर यांना माननीय न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परत कोर्टाच्या निदर्शनाप्रमाणे पुढील डिपोर्टेशन वगैरे कारवाई होईल.
सर, महिला आहेत का किंवा पुरुष आहेत का बांगलादेश?
सध्या तरी ह्या चार महिला आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली. इतरही देखील ठिकाणी अशी सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कुणीही विदाऊट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
आपल्या तपासात
सध्या तरी ह्या चार जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे, त्यांची नावं देखील कळलेली आहे. त्यापैकी एक जण आपल्या ताब्यामध्ये आहे. इतरही त्यांचे आणखी इंडियामध्ये आणण्यासाठी काही मदतनीस असू शकतात, त्यांचा देखील शोध घेतला जाईल.
ओके.
ज्यांनी.
ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेलं आहे भाड्याने, तर जो कोणी व्यक्ती आहे तर त्यांची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील जर शक्य झालं तर कारवाई केली जाईल.
ओके.
आयुक्तालयातील क्राईम ब्रँच युनिट 1च्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला त्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत. या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या. एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
महिला किती वर्षाच्या आहेत आणि नेमकं कुठल्या पद्धतीने त्या वास्तव्यास करत होत्या?
सागर भूमी.
त्या सुरत येथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे. त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही नुकतंच आल्याचं सांगत आहेत, परंतु नेमके त्या कधी आल्या, कुठल्या मार्गाने आल्या, त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का, याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल.
का गुन्हे?
सर, ते नेमकं इथे शहरात राहत होते, त्यांचा नेमका पर्पज काय होता? ते फक्त वास्तव्यासाठी आले होते, काही गुन्हेगारी कारवाई त्यांच्या माध्यमातून होणार होती वगैरे?
अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे. सध्या तरी परदेशी आहेत, बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे. नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता, पर्पज काय होता, हे तपासामध्ये स्पष्ट होईल.
सर, हे ज्या सगळे बांगलादेशी, या आधी पकडलेल्या बांगलादेशींचा त्यांचा काही संपर्क आहे का?
यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता. अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचा स्पष्ट होत नाही, परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा आणि यांचा काही संबंध आहे का.
आपण काय कारवाई करणार आहे?
आता याच्यानंतर यांना माननीय न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परत कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे पुढील डिपोर्टेशन वगैरे कारवाई होईल.
सर, शेवटचा प्रश्न आहे, ह्या ज्या चार महिला आलेल्या आहेत यांच्या व्यतिरिक्त काही महिला अजून येण्याची शक्यता होती का, किंवा यांच्या अजून काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काही महिला आहेत का किंवा पुरुष आहेत का बांगलादेश?
सागर मागं सरक.
सध्या तरी ह्या चार महिला आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली. इतरही देखील ठिकाणी ही सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कुणीही विदाऊट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
आपल्या तपासात, प्राथमिक तपासात अशी काही माहिती देखील समोर आली की काही रॅकेट वगैरे होतं? तुम्ही सांगतायत की एक पुरुष देखील ज्यांनी खोटे कागदपत्र बनवून दिले होते, काही रॅकेट वगैरे होतं असं?
सध्या तरी ह्या चार जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे, त्यांची नावं देखील कळलेली आहे. त्यापैकी एक जण आपल्या ताब्यामध्ये आहे. इतरही त्यांचे आणखी इंडियामध्ये आणण्यासाठी काही मदतनीस असू शकतात, त्यांचा देखील शोध घेतला जाईल.
ज्यांनी त्या महिलांना इथे राहण्यासाठी मदत केली किंवा वास्तव्यासाठी परमिशन दिली ज्या रूममध्ये, त्यांच्यावर काही कारवाई होणार का?
ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेलं आहे भाड्याने, तर जो कोणी व्यक्ती आहे तर त्याची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील जर शक्य झालं तर कारवाई केली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.